अनेक जण सध्या संघर्ष होतो manoj jarange patil यांना भेटण्यासाठी येत आहेत. दादांचं उपोषण चालू आहे आणि उपोषण स्थळावर अनेक मराठा बांधव या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांच्याशी संवाद साधूया आणि त्यांना विचारूया त्या आंदोलनाविषयी तुमच्या मनामध्ये काय भावना आहे आणि सरकारविषयी काय भावना सध्या आहे. तुमचं नाव सांगा, कुठून आलाय?
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ जय शिवराय. माझं नाव सुरेश शामराव शेळके. मी किल्ले धारूर शहरातून गेले वर्षभर दादाच्या ताफ्यामध्ये माझा कधी ना कधी म्हणजे प्रवास असतो आणि दादाचं ही सहावं उपोषण आहे आणि सहाव्या उपोषणाचा हा दुसरा दिवस आहे आणि आज दुसरा दिवस असून देखील ह्या सरकारला काहीच जाग येत नाही. गेले अनेक वर्षापासून दादा हा गरजवंत लढा लढत आहेत. गरजवंत विरुद्ध प्रस्थापित असा हा लढा आहे आणि जे प्रस्थापित लोक आहेत ते दादाला आता कुठंतरी या राजकारणाची मार्फत विरोध करत आहेत आणि ह्या विरोधासाठी आमचं एकच गरजवंत लढायचं मागणं आहे की या सरकारनं लवकरात लवकर तोडगा करावा, नाही तर ह्यांना गाव आणि शहरात बंदी करण्यात येणार आहे.
नक्कीच गाव आणि शहरामध्ये बंदी करण्यात येईल असंही सांगितलं जातं. या ठिकाणी अनेक मराठा बांधव आहेत, या ठिकाणी वयस्कर सुद्धा मंडळी पोहोचलेली आहे. त्यांच्याशी संवाद साधूया, ते कुठून आले, त्यांचं गाव कुठलं हेही जाणून घेऊया. तर दादा, तुमचं माहिती आहे, तुमचं नाव आणि गाव कुठून आलंय आणि काय वाटतंय आंदोलनात?
प्रथम सर्वांना जय जिजाऊ जय शिवराय. माझं नाव रावसाहेब शामराव जरांगे. मी दादांच्या गावालाच आहोत आणि दादांना भेटण्यासाठी आज इथं आलो होतो.
बरं, दादांच्या गाववाले तुम्ही आहात, तर दादांचा प्रवास गावातला आज महाराष्ट्रभर दादांनी या आंदोलनाच्यासाठी आपल्या जीवाची प्राणाची आहुती द्यायला सुरुवात केलेली. महाराष्ट्रभर उपोषण म्हणजे उपोषण तर गेल्या वर्षापासून झालेलेच आहेत. महाराष्ट्रातला गरजवंत मराठा सुद्धा अंतरवालीमध्ये आलेला आहे, तरीसुद्धा सरकार दखल घेत नाही किंवा बैठका झाल्या, सभा झाल्या, घोंगडी बैठका सुरू झाल्या, तरीसुद्धा सरकार दखल घेत नाही. नेमकं काय वाटतं तुम्हाला, तुम्ही गावकरी म्हणून?
नाही वाटतं काय, दादांचा तो त्यांचा तो संघर्ष चालूच आहे, पण सरकार त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि जोपर्यंत सरकार लक्ष देत नाही तोपर्यंत दादा संघर्ष करणार आहे, त्यात काही शंकाच नाही. परंतु सरकारने आता कुठंतरी डोळे उघडायला पाहिजेत आणि त्यांनी दादाचा किंवा सकल मराठा समाजाचा अंत आता पाहिला नाही पाहिजे. कारण आता झालं महिना दोन महिन्यानंतर इलेक्शन लागणार आहे आणि ज्यावेळेस खासदारकीचं इलेक्शन झालं त्यावेळेस त्या सरकारला झटका समजलेला आहे आणि त्यांनी आता बी जर त्यांनी नाही लक्ष दिलं तर मग आमदारकीला तर सुपडा साफच होणार, त्यात काही शंकाच नाही. आता आम्ही प्रॉपर त्यांचे गाववाले आहेत. आमच्या गावात तर आम्ही नेताच काय बोर्ड बिगर बोर्डाचे बी कोणाला येऊ देणार नाही. बोर्ड लावायचा तर विषयच लांब राहिला, बोर्ड तर नक्कीच लावणार, त्यात काही शंकाच नाहीत गावबंदीचे. परंतु आम्ही नेताच नाही तर नेत्याचा कार्यकर्ता सुद्धा गावात फिरकू देणार नाही, हे 100% सांगतो, त्यात काही शंकाच नाही.
बरं, गावात दादांचा संघर्ष किंवा सुरुवात कशी झालेली आहे गावात, म्हणजे लढ्याला किंवा आजपर्यंतचा जो संघर्ष आहे याच्याविषयी काय सांगा? म्हणजे
नाही, दादा म्हणजे खूप लहान असताना दादा लहानपणापासून त्यांना म्हणजे ते भगव्या ध्वजाचं म्हणजे खूप छंद त्यांचे, म्हणजे शेतात आऊत हाणताना, नांगर हाणताना त्या बैलाच्या शिवळा असतात त्या जोच्या, तर हे राजकारणी लोकांना शिवळा वगैरे काही कळणार नाहीत, पण तरी बोलतो की त्या शिवळाला ते झेंडे वगैरे दोन्हीकडून दोन बांधायचे. नांगर हाकताना सुद्धा दादा आणि मी सुद्धा स्वतः दोघांनी नांगर हाकलेला आहे. त्यांचा आणि माझी जमीन बांधायला बांधा, आमची सावड असायची पाहिजे. त्या लोकांना सावडी हे नांगर कलर करणार नाहीत, पण आपल्यासारख्याला कळतात ते. तर असं करून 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 दादांनी एक वेळेस फक्त पहिल्या दिवशी म्हणजे पहिल्या वेळेस ते झेंड्याच्या नंतर एक राजकीय क्षेत्रातला एक झेंडा धरला होता, तो पण टाकून दिला. परत जो भगवा पकडला तर शेवटपर्यंत दादा भगवा सोडणार नाहीत हे आम्हाला त्याची खात्री आहे.
म्हणजे एखादा असा प्रसंग आहे का की तुम्हाला जो आठवतो की त्या काळातला किंवा एकमेकांसाठी किंवा गावामध्ये असा एखादा प्रसंग निर्माण झाला की त्या प्रसंगामुळे दादासारखे नेतृत्व गावात लोकांना कळायला लागले किंवा दादांविषयी प्रत्येकाला लक्षात आलं की हा ही व्यक्ती काहीतरी करू शकतो किंवा हा व्यक्ती समाजासाठी काही करू शकतो किंवा गावासाठी काहीतरी करू शकतो, असा एखादा प्रसंग?
एक प्रसंग असा आहे की आणि दादा आणि मी झेंडे बांधत असताना दादांचे वडील म्हणजे आम्ही शाळा बुडून हा कार्यक्रम करायचोत ना, तर झेंडेवरती झाडावर बांधत असताना दादाचे वडील आले आणि खाली आम्हाला टिपरू घेऊन थांबले की तुम्ही खाली उतरा, शाळा बुडून तुम्ही झाडावर झेंडे बांधताय. तर ते झेंडे बांधत असताना दादाच्या वडिलांनी आम्हाला खाली उतरू दिलं नाही एक घंटा. वरच आम्ही थांबलो, कारण खाली आल्यानंतर मारतील. वर थांबल्यानंतर मग नंतर गावातले 10-5 चांगले मोठाले माणसं आले आणि त्यांनी सांगितले एवढे एवढे जाऊ द्या, पोरं आहेत ते जाऊ द्या, चुकत असतील. पण आम्ही लावलेल्या झेंड्यानंतर आमचे झेंडे बघून गावात कमीत कमी 100 झेंडे बांधले पोरांनी आणि त्या 100 झेंड्यापासून नंतर 500 झेंडे तयार झाले. हे मात्र आम्ही 100% सांगू शकतो.
दादांच्या वडिलांचा स्वभाव कसा होता? आणि
नाही, दादाच्या वडिलाचा स्वभाव एकदम मायाळू, शांत स्वभाव, परंतु त्यांना असे नको ते उद्योग नको वाटायचे, असं शाळा शिकवा फक्त एवढंच त्यांच्या डोक्यात असायचं. पहिले काय शेतकरी माणसं ते वैयक्तिक शाळा शिकलेले नाहीत आणि मग आपल्या मुलांनी काहीतरी शिकावं 10वीपर्यंत एवढंच दादांच्या वडिलांच्या डोक्यात.
आज काय वाटतं, त्या नेतृत्वाचं गाव महाराष्ट्रभर झाले, नाव महाराष्ट्रभर झाले, गावाचं तुमच्या आंतरवाली सराटी तर आहेच, त्याचबरोबर मातोरीचंही नाव सुद्धा महाराष्ट्रभर आहे.
काही
आणि एखादा असा प्रसंग आहे का की मी मातोरीचा आहे म्हणून तिथल्या लोकांनी आपुलकीनं जवळ घेतलं, चर्चा केली, अशा एखादी कुठली प्रसंग समजा महाराष्ट्रामध्ये?
प्रश्नच नाही. अहो महाराष्ट्रामध्ये नाही, सध्या कुठं बी जायचं फक्त जरांगे आडनाव सांगितलं ना तर केवढी गर्दी असू द्या, ते माणूस म्हणजे आश्चर्यचकित त्या आमच्याकडे पाहतो. दादाचा तो विषय सोडा, आम्ही जरी जरांगे आमचं आडनाव सांगितलं, आमचं कुठं पण काम तर होतंयच, त्यात काही शंकाच नाही, परंतु जरांगे म्हणल्यानंतर कमीत कमी 100 लोक आहेत, 50 लोक वळून बघतात जरांगे म्हणल्यानंतर पाठीमागं कोण जरांगे हा, एवढं म्हणजे अट्रॅक्शन आलंय आमच्या आडनावाला सुद्धा.
आणि सध्या बीडचं राजकीय किंवा राजकारण जर बघितलं बीडमधलं की वेगवेगळ्या जातीमध्ये वाद निर्माण करायचा किंवा मराठा ओबीसी वाद लावायचा, याच्याकडे तुमच्या गावातले किंवा तुमच्या परिसरातले लोक कसे पाहतात?
नाही, वास्तविक पाहता आमच्या गावातले लोक जातीवादावर किंवा काही भांडणावर याचं अजिबात भाष्य नाही. आमच्या गावामध्ये माळी, तेली, कुंभार, चांभार सगळं 18 पगड जातीचे लोक आहेत. पण आम्ही पूर्ण गुन्ह्यागोविंदाने नांदतो. आजही आम्ही एकमेकाला पैसे देतो. सगळ्या गोष्टी आमच्या आजही पूर्वीप्रमाणेच चालू आहेत, त्याच्यात काही एक बदल नाही.
बरं, असा एखादा प्रसंग आहे का की जो प्रसंग गावातला एखादा ओबीसी बांधव एखाद्या गावात गेला आणि त्यानं मातोरी हे नाव सांगितलं आणि त्याला लोकांनी म्हणजे त्याला आदर सन्मान दिला किंवा असा एखादा प्रसंग तुमच्या मित्रातला ओबीसीतला असा काही घडला का एखादा कोणी मित्र सांगितला का?
100%, 100%. माझा मित्र राजेंद्र शहादेव गायकवाड हा माळी समाजाचा आहे आणि तो बीडला गेल्याच्या नंतर त्याचं याच्यामध्ये काम होतं आपल्या तहसीलमध्ये. तर त्यांनी अगोदर गायकवाड नाव सांगितल्यानंतर त्याचं ते लवकर त्याचा नंबर आला नाही. मग नंतर त्यांनी सांगितलं, बाबा मातोरीचा आहे, जरांगे पाटलाच्या गावचा आहे. समोर 5 नंबर असताना त्याला लगेच सगळ्यात समोर घेतलं की बाबा पाटलाच्या गावचा आहे. पण त्यांनी नंतर हे पण सांगितलं की मी ओबीसी आहे. तरी पण त्याला सांगितलं तू ओबीसी असो किंवा कोणी मराठा असो, तू पाटलाच्या गावचा आहे ना, अगोदर तू याचं काम करा आणि याला जाऊ दे, याला 65 किलोमीटर जायचं बोलले. हा माझ्या डोळ्यासमोरचा प्रसंग आहे. आम्ही दोघंच बरोबर गेलो होतो बीडला.
आणि गावातल्या ओबीसी समाजाचं काय म्हणणं आहे नेमकं पाटलाविषयी किंवा या
नाही, पाटला विषय काय ना, तर गाववाले आहेत, त्याच्यामुळे ते तर काही बोलू शकत नाहीत. परंतु ते इथं भेटायला येते ते, असं काही नाही, त्यांच्या मनात काही दुजा भाव नाही, अजिबात नाही, तसलं बिलकुल नाही, आमच्या वैयक्तिक गावात तरी नाही.
तिकडे असं केलं एक मिनिट. संघर्षयोद्धे manojjarange patil यांच्या गावातील ही जी मंडळी आहे यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे.
हो.
गावातला दादांचा लहानपणापासूनचा प्रवास असेल, शेतीत नांगर हणतानाचा प्रवास असेल किंवा गावातल्या लोकांना जरांगे या आडनावाचा कसा फायदा होतो किंवा मी मातोरीचा आहे हे सांगितल्यानंतर कसा फायदा होतो तेही आपण जाणून घेतलेलं आहे. असंच भेटत राहूया. प्रत्येक घडामोडी आपल्यापर्यंत लाईव्ह दाखवण्याचं काम आपण करणार आहे. आपला मित्र उदय विसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय.